हा पुण्याच्या अगदी जवळ तुम्हाला काय पाहिजे बघा. ऑन कॉलमध्ये आमचे बाजूचे जे बसलेले आहे त्यांचा फोनच आला. आता काय बोलायचं. पण मंडळी मी तुम्हाला सांगणार की पुण्याच्या अगदी जवळ आपल्याला जे भेटणार आहे ते या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल एकदम पद्धतशीर तुम्हाला सांगण्यात येणार आहे. कृपया हा जो व्हिडिओ आहे तो आपण संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. कारण की आज आपण अगदी पुण्याच्या जवळ फक्त दहा हजार भरून आपल्यासाठी जागा आणलेली आहे. दहा हजार भरून, पण दहा हजार कशाचे असणार आहे, काय असणार आहे? अहो व्हिडिओ तर पाहायला लागणार का नाही? मी हे नाही बोललं की दहा हजारामध्ये ती जागा विकायची आहे. दहा हजार टोकनचे पण असू शकतात, बरोबर ना? आणि खरेदीदारीचे तर नस नसणारच. दहा हजारामध्ये कोण कोणाला देत नाही. आणि बरेचसे असे लोक जे आहेत ते पॅम्पलेट किंवा फ्लेक्सच्या माध्यमातून एक वेगवेगळी माहिती देण्याची गोष्ट करतात, म्हणजे कस्टमर ओढायचं करतात. आणि त्यांच्या ऑफिसमध्ये आपण गेलो ना तर ते म्हणतात की ते तर टोकन मनी होतं. पण इथं मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे आहे हे दहा हजार जे आहे टोकन मनीच असणार आहे. आणि मी सरळ सरळ बोलणारा मनुष्य आहे, टाइमपास किंवा तुमचा खोटी करणारा मनुष्य नाहीये. जे काय असणार आहे ते नीट समजून सांगणार आहे आम्ही लोक आहे. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहावे, संपूर्ण डिटेल तुम्ही बघावी की काय बोलतो. आणि बघा हे बसलेले जे व्हिडिओ आहे ना हेच कामाचे असतात. आता फील्डवर गेलं तिथं तुमच्या जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दल सांगायला बसलं तर तेवढी एक अडचण असते तिकडे. एकतर वाऱ्याचा आवाज असतो, एकतर पाऊस चालू असतो, माणूस काय बोलणार, काय दाखवणार. मग आपण काय करतो, तिकडची शूटिंग आणतो, डायरेक्टली वॉइस ओव्हर करून किंवा ऑफिसमध्ये बसून तुम्हाला आरामशीर सांगत असतो. तुमचा काही प्रश्न असलं तर मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. मंडळी शाहिद प्रश्न पण आला बघा, कोण आहे?
आपले सत्तर बाय येते.
हा सत्तर भाई, तुम्ही काय गावाला आहे का काय?
लातूरला आहेत का आलेत पुण्यामध्ये? मला वाटतं काल आले आलेले आहेत आणि मला वाटतं उद्या विजिट आहे शिक्रापूरची.
पुण्यामध्ये आले का? ओके. हम्म
तर मला वाटतं उद्या ह्या प्लॉटचं the end आपण करू शकतो. मला वाटतं पाच सहा जे प्लॉट आहेत उद्याच्या संपूर्ण ज्या अपॉइंटमेंट्स आहेत, विजिट्स आहेत, त्या विजिटमध्ये उद्या एम सेवन जे पाच लाख ऐंशी हजारांनी जे तुम्हाला पेपरसहित खरेदीसह भेटत होता. तो मला वाटतं पुढच्या आठवड्यापासून तुम्हाला तो भेटणार नाहीये. तुम्हाला हायवेपासून तीन किलोमीटर चार लाख तीस हजारामध्ये जायला लागणार आहे. आणि मला वाटतं कासिमभाई रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, तर चार लाख तीसचा चार लाख पन्नास हजार रुपये रेट व्हायला मला वाटतं हा मला तो उद्याचा शेवटचा रविवार असू शकतो. त्यानंतर जो एम आठ जो प्रोजेक्ट आहे, जो हायवे पासून आपला तीन किलोमीटर आहे, त्याचा प्राइस जी आहे ती चार लाख पन्नास हजार रुपये एक हजार स्क्वेअर फूट आणि पेपर खरेदीचे तीस हजार रुपये तुम्हाला वेगळे लागणार आहे. तर उद्याची हे शेवटची संधी तुम्ही सोडू नका. आजच फोन करून उद्याची अपॉइंटमेंट बुक करा, नाहीतर उद्याच्या उद्या तुमचा गुंठा बुकिंग करून ठेवा.
मंडळी काय होतं माहिती का, आपण खूप कमी आखतो कुठली पण जागा, कुठल्या पण प्लॉट जे असतो ना पुण्याच्या हे जवळ पस्तीस किलोमीटर खूप कमी आखतो. आता बोलता बोलता हे जे रेट चार लाख तीसनी चार ऐंशी पर्यंत होऊ राहिलेले, विचार करा. कमी नाही होणार भाव, भाव कमी नाही होणार, रेट कमी नाही होणार. बघा रेट वाढतच राहणार, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे. काय माहिती का ताई दादा, आपल्याला काय वाटतं माहिती का, अजून चिल्लर अजून कमी रेटमध्ये भेटायला पाहिजे, तर तसं होऊ शकत नाही. आता आपल्या या चॅनलवरती दोन प्रॉपर्टी अशा आलेल्या आहेत की एकतर प्रॉपर्टी सनसवाडीमध्ये, खुद्द सनसवाडीमध्ये आहे. सत्तार साहेब बघत असाल मला तर यस करा. सत्तार भाऊ, आपली एक प्रॉपर्टी आलेली आहे सनसवाडीमध्ये, डायरेक्टली चार माल्याची बिल्डिंग आलेली, चार मजली बिल्डिंग आलेली. तो व्हिडिओ बघितला का नाही? मेसेज करा तुम्ही. चार माल्याची चार फ्लोअरची बिल्डिंग आलेली आहे आणि तिथं one R K one B H K हे सगळं भाड्याने दिलेले, रेंटवर दिलेले. त्याचा व्हिडिओ पण आपल्या या व्हिडिओ गॅलरीमध्ये बनवलेला आहे, म्हणजे टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि <clears throat> या शुक्रवारी पण संध्याकाळी मी अपलोड केला तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण एक तीन मजली बिल्डिंग वाघोलीला, हो वाघोली केसनलला तीन मजली बिल्डिंग आलेली आहे आणि तो पण व्हिडिओ बघा. आता ह्या तीन मजलीचा मी डिटेल देणार नाही, रेट पण सांगणार नाही आणि त्याचा पण रेट तुम्ही जाऊन व्हिडिओमध्ये पहा. फक्त मी इथं सांगितलं की तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, व्हिडिओ बघा, डिटेल घ्या. तीन मजली बिल्डिंगचे किंवा चार मजली फोर फ्लोअर बिल्डिंग, आणि ह्या दोन्ही जे बिल्डिंग आहे हे पैसे कमवणारे आहे.
आणि ह्याच्यापेक्षा ह्या बिल्डिंग आता मला वाटतं एवढं जे बजेट आहे कासिमभाई, जे ऐंशी नव्वद लाख रुपये जे काही बजेट आहे, मला वाटतं मिडल क्लास फॅमिलीचा नसणार आहे. जरी लोन करायचा प्रयत्न जरी केला तरी ते लोन केल्यानंतर सुद्धा त्याचे हप्ते फेडूस्तवर मला वाटत नाही की त्याचं ते जे आहे ते, कारण की आता ज्यांनी बनवलेलं आहे त्यांच्यासाठी ते सोनं आहे, पण आता जे खरेदी करणार आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक इन्कम आणि एक इन्व्हेस्टमेंट त्याच पद्धतीने ते करू शकतो. पण तेच पुढच्या जर दहा वर्षे पंधरा वर्षे पुढे जर विचार केला आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांनी की बाबा चला आता शिक्रापूर कासारी फाटा इथे जो आपला प्रोजेक्ट आहे हायवे पासून तीन किलोमीटर, तर त्या तीन किलोमीटरवर जर तुम्ही एक गुंठा एक हजार स्क्वेअर फूट जागा आज रोजी बुकिंग करत आहात की बाबा दहा हजार रुपये बुकिंग केले, दीड लाख रुपये भरले, त्याचा हप्ता चालू केला आणि पुढच्या दहा वर्षामध्ये जर तुम्ही तिथं तसा बंगला बांधला तर शंभर टक्के तुमच्या बंगल्याची किंमत पन्नास लाख, साठ लाख, सत्तर लाख होऊ शकते.
नाही नाही काय माहिती का ताई दादा, आप- आपण काय करतो माहिती का, आपण नुसतं विचारच करतो आणि आपण नुसते कॉलच करतो, पण येत नाही बघायला. आणि हा विचार का करत नाही की ही चार लाख तीस नी जागा होती. आता दोन तीन महिने झाले असं आम्हाला असं वाटतं की तो प्लॉट चालू केला आणि दोन तीन महिन्यानंतर ह्याचे रेट जाहीर बात वाढणारच.
नाही, ते प्रोजेक्ट संपल्यानंतर आम्ही त्या प्रोजेक्टचे रेट जो ठरला त्या प्रोजेक्टचे रेट वाढवत नाही, पण त्याच्या बाजूला जर नवीन प्रोजेक्ट झाला तर त्या प्रोजेक्टचे रेट हे वाढलेले असतात.
हम्म.
कारण की आम्ही जे प्रोजेक्टचे रेट तुम्हाला देतो ते प्रोजेक्टचे रेट शेवटपर्यंत, भले त्या प्लॉटचा रेट वाढू किंवा कमी होऊ, कमी तर होत नाही पण वाढला तरी आम्ही त्याच रेटने तो प्रोजेक्टचा रेट तुम्हाला देतो, वाढवून देत नाही. नवीन प्रोजेक्टचा रेट जो असतो तो वाढलेला असतो.
आणि प्रोजेक्ट म्हणजे जागाच हो, दुसरा नाही, ते फ्लॅट ब्लॅट सिस्टम नाही आमचा प्रोजेक्ट. आमचा जो आहे प्रोजेक्ट हे जागा आहे, प्लॉट आहे, ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे. आता बरेचसे लोक आता पण कॉल करतात की
सूरज सर विचारतात किती प्राइस आहे
अहो चार लाख तीस हजार होती त्याची प्राइस.
प्लॉटची, नाही मला वाटतं, मला वाटतं त्या चार मजली बिल्डिंगची प्राइस विचारतात ते.
नाही, व्हिडिओ जाऊन बघा साहेब, मी इथं डिक्लेअर नाही करणार, जाऊन व्हिडिओ बघा साहेब. एवढा तुम्ही पैसा लावणार, लाखो रुपये लावणार, तुम्ही दहा मिनिटं त्या व्हिडिओला देऊ शकत नाही का सांगा? आणि खोटा व्हिडिओ नाहीये तो, व्हिडिओ खोटा नाहीये, ओनर स्वतः आहे त्या व्हिडिओमध्ये. दोन्ही दोन्ही प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये ओनर आहे. तिथं मी बसलेला होतो साईडला, ओनरला सांगितलं शूटिंग द्या करून, त्यांनी शूटिंग दिली, ते स्वतः होते समोर. तुम्ही जाऊन तुम्ही संपूर्ण एक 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 दोन वेळा तीन वेळा बघा, पण बघा तुम्ही तो व्हिडिओ, कारण की पैसा आपण लावणार आहे.
दुसऱ्याचं नका ऐका. ओनर समोर आहे, त्यांचे शब्द तुम्ही रेकॉर्ड करा. आणि तुम्हाला खरंच तुम्हाला खरंच ती बिल्डिंग खरेदी करायची असेल तीन मजली किंवा चार मजली तर या आमच्याकडं, आपण तुम्हाला नेणार, आपण तुम्हाला दाखवणार आहे. हे आपल्या ऑफिस कडून कडून ह्या दोन्ही प्रॉपर्टी आलेले आहे. मंडळी, इथं जे काय असणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. माझं काय नाही, माझा जो चॅनल आहे नो ब्रोकर नो एजंट, पण आपण जाहिरातीचे पैसे घेतो, आपल्या ऑफिसकडून पैसे घेतलेले जाहिरातीचे, बरोबर ना?
बरोबर आहे.
आणि तिथं आपल्या ऑफिसचाच नंबर दिलेला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही थेट आम्हाला संपर्क करू शकता. बघा, ट्रस्ट करा तुम्ही, मला एक रुपया नको तुमचा, मला नको, पण जे काम करतात त्यांना तर पाहिजे का नाही? आता तुम्ही ती प्रॉपर्टी खरेदी केली किंवा जागा खरेदी केली, आज तुम्ही साडेचार लाखने खरेदी केली तर तुम्ही दोन वर्षानंतर किंवा एक वर्षानंतर ती साडेचारनीच विकणार का? नाही, असं होऊ शकत नाही. सगळं जो जोम जोम तोम जो काय असणार आहे इन्व्हेस्टमेंट बोला मार्केटनुसार, किंवा माणूस काम करतो तर त्याला फळ भेटलं पाहिजे असं आहे.
मार्केटनुसारच चालणार आहे.
आता बरेचसे लोक म्हणतात आम्ही एक रुपया घेत नाही, पण ते लोक घेतात. पण मी सांगतो ना, मी नाही घेत, मी जाहिरातीचे पैसे घेतो. ओके. आणि आपल्या ऑफिसमध्ये असतो त्यांच्याकडूनच घेत राहतो, त्यांनी नंबर दिला, तिकडं टाकलं, तुम्ही आम्हाला डायरेक्टली संपर्क करू शकतात. ती बिल्डिंग बघायची असेल तर या तुम्ही ती बिल्डिंगला व्हिजिट करा, पण जाऊन पहिला तो व्हिडिओ बघा, संपूर्ण डिटेल घ्या. बघा मंडळी, काय माहिती का, हे रिअल इस्टेट आणि घर खरेदी करणं साध्या व्यक्तीचं काम नाही, हे लक्षामध्ये ठेवा. इकडं खूप चौकशी करत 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 पोसावे लागतो, एक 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 पेपर बघायला लागतो सगळ्या. तुम्ही जेव्हा जो जो काय प्रॉपर्टी खरेदी करतात तिकडच्या आजूबाजू एरिया किंवा आजूबाजूला कोण आहे हे सगळं जाणून घ्यायला पाहिजे, हे लक्षामध्ये ठेवा. नुसतं ते म्हणतात ना मराठीमध्ये उता उतावली गुडगा काय हे, हा उतावला नवरा गुडघ्याला बाशिंग, तसं बिलकुल करू नका मंडळी.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आम्ही जे काय सांगतो ना, तुम्ही एक एक तंत तंतूची माहिती घ्या कुठल्या पण प्रॉपर्टी बद्दल. पण आमच्याकडे जी जागा आली ना, जी काय आमच्याकडे जागा आलेली आहे ती सगळी शुद्ध असते, कारण की त्याचं रजिस्ट्रेशन होतो, डॉक्युमेंटेशन सात बारा हे सगळं होतं.
सात बारा.
आता हे दोन प्रॉपर्टी आलेल्या आहे तर ह्यांचं पण सगळं होणार आहे, पण माहिती घ्यायला पाहिजे आपण आपण तेवढा वेळ द्यायला पाहिजे. पण आपल्याकडे आज वेळच नाहीये व्हिडिओ बघायला. एवढे भारी, एवढं चांगलं स्पष्ट सांगितलेल्या व्हिडिओमध्ये लोक काय बघतात, कोण एक एक किती एकच मिनिटं बघतो, कोण कोण दोनच मिनिटं बघतो. आता आमची चूक आहे का? आम्ही तर सगळं डिटेल दिले त्याच्यामध्ये. मंडळी, आपल्याकडं असं नाही की नुसते हे प्लॉट आहे, आपल्याकडं बागायत शेती सुद्धा आलेली आहे दहा लाखामध्ये दहा गुंठे, बरोबर ना? आणि एक लाख रुपये वरती आपल्याला द्यायला लागणार, म्हणजे अकरा लाखामध्ये खरेदी खत सकट दहा लाखामध्ये दहा गुंठे, एक लाख रुपये वरती कागदपत्र खरेदी खतसाठी. हे सगळं कोणासाठी? आपल्यासाठीच आहे ना. पण आपल्याला काय प्रॉब्लेम की नको, इथंच पाहिजे तिथंच पाहिजे, तर बसा मग. ही चार लाख तीसची होती जागा, आता त्याचे रेट धपाक्याने वाढलेले. विचार बघा, विचार माणूस करतच राहतो, पण किती विचार करणार? सगळं संपल्यानंतरच आपण येणार का? तसं करू नका. बघा, हाय आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी अकरा लाख रुपये, तर कॅशमध्ये ही अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याची शेती खरेदी करा, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, हे सगळं. पण स्टार्टिंगला तुम्हाला यायचं असलं तर आपलं ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट येरवडा, नागपूरचा एक्सिस बँकेच्या बाजूला आपले ऑफिस आहे. पण आपण इथं जातो, तुम्हाला हे सगळं जे शेतीचे प्लॉट असणार आहे, शेतीच्या बद्दल ती माहिती असणार आहे, जागा दाखवणार आहे, नेणार तुम्हाला साठ किलोमीटर जाणार आपण केडगाव चौफुलेला आणि ती प्रॉपर्टी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला तीन हजार रुपये भरायला लागणार आहे. ते तीन हजार रुपये आम्ही तुमचा खरेदी खत झाल्यानंतर तुम्हाला आम्ही रिटर्न करणार आहे. पण जे लोक नुसते बघायला येणार आहे, तीन हजार रुपये देणार आहे, ते म्हटले नंतर द्या, तर देऊ शकत नाही. कारण की बघा, हे जे काय असणार आहे मी क्लिअर क्लिअर बोलणार आहे. आम्ही कोणाचे एक रुपयाचे जागीरदार नाहीये. जे काय असतो ते सरळ सरळ तुमच्या समोर डिटेलनी आपण सांगत असतो. ताई दादा, तुम्ही विश्वास करू शकता, भरोसा ठेवू शकता. तुमच्यासाठी हा, तुमच्याच मदतीसाठी हा चॅनल आहे. आम्ही तुमच्या मदतीसाठी आलेले आहे. आम्हाला नको कोणाचा एक रुपया बी. आम्ही जे कष्ट करणार आहे तेच पाहिजे आम्हाला, कारण की आमचा पण पोट आहे, बरोबर ना? मंडळी, बघायला गेलं भरपूर अशा गोष्टी आहे की शाहिदभाई आज शांत आहे, पण का शांत आहे माहित नाही, त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे. कारण की त्या जागेचे जे प्लॉट आहे चार लाख तीस, त्याचे रेट वाढले आणि त्यांना अचानक झटका बसलेला, कारण की त्यांचे चार पाच लोक टोकन द्यायला बसले होते, बरोबर ना?
<laughs> बरोबर,
त्यासाठी त्यांना खूपच टेन्शन आलेलं आहे.
टेन्शन येणारच आहे. काही लोक जे आहेत विश्वासाने लांबून येत असतात, आणि आपल्याला जो रेट आहे, आता ते प्लॉट संपल्यानंतर काही पर्याय उरलेला नसतो, नवीन प्लॉटमध्येच त्यांना घ्यावं लागतं, कारण की जुन्या प्लॉटमध्ये एकच प्लॉट दोन जणांना देऊ शकत नाही आणि आपण देत नाही. त्यामुळं नवीन प्रोजेक्टमध्ये रेट वाढवून मग ते म्हणतात सर आम्ही तर खूप दिवसापासून बोललो होतो, असं केलं. सर बोलून मॅडम बोलून काही होत नाही. तुम्हाला ऑनलाईन बुकिंग एक दोन हजार पाच हजार काही नका होईना त्या प्लॉटचे, त्या प्लॉट नंबरचे बुकिंग म्हणून अमाऊंट तुम्ही दे-, दिली तर तो प्लॉट तुमच्यासाठी बुकिंग राहतो. आणि रजिस्ट्रेशन व्हायच्या आधी तुम्हाला कॉल येतो की सर तुम्ही बुकिंग केलेला प्लॉट आहे, त्या प्लॉटचं रजिस्ट्रेशन आहे, त्यासाठी तुम्हाला यायचं आहे. मग तुम्ही जर बुकिंगच केलं नाही तर कसं राहणार?
मंडळी, शाहिद भाई, चला आता आपण इथं थांबू. तुम्हाला अकरा लाखामध्ये दहा गुंठे किंवा साडेचार लाखाची जागा तीस हजार रुपये वरती हे सगळं खरेदी करायचं असेल किंवा विजिट करायचं असेल तर नंबर दिलेला आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जायचं का नाही आम्ही का?